रामायण! अयोध्याकांड भाग एक. भरत आणि शत्रुघ्न आपले मामा युधाजित यांचे उत्तम आदरातिथ्य स्वीकारत काही काळ आजोळीच राहिले. दरम्यान इकडे अयोध्येत श्रीराम महाराज दशरथांना अधिकाधिक प्रिय होत होते आणि प्रजाजनांचेही त्यांच्यावर खूप प्रेम होते. श्रीराम हे स्वतः भगवान श्रीविष्णू असून दुष्ट रावणाचा वध करण्याच्या हेतूने ते मानवी समाजात अवतरले होते. पूर्ण पुरुषोत्तम भगवान असलेले प्रभू राम समस्त द्विगुणांचे आगार होते. श्रीरामांच्या सुंदर शरीर सौष्ठावावर ज्यांची दृष्टी पडे त्यांचे नेत्र पूर्णपणे सुखावून जात. श्रीराम एका साहसी आणि वीर क्षत्रियांची भूमिका निभावत होते, पण तरीही ते आत्मसंयमी, आत्मसंतुष्ट आणि द्वेषविरहित होते. त्यांची वाणी आणि कृती अतिशय मृदू होती. इतरांकडून झालेल्या टीकेबद्दल श्रीरामांनी कधीही वाईट वाटून घेतले नाही आणि इतरांनी दर्शविलेल्या अल्पशा मायेमुळेही ते प्रसन्न होत होते. ते स्वभावाने क्षमाशील आणि आपल्या पदाबाबत अत्यंत विनम्र होते. केवळ पुण्यवान आणि विद्वान व्यक्तींची संगतच ते स्वीकारत असत. ते अतिशय समजूतदार असून अतिथींचे स्वागत करण्यात नेहमीच तत्पर असत. ते सत्यप्रिय होते आणि सदैव ब्राह्मणांचा सन्मान करीत. त्यांचे प्रजाजनावर खूप प्रेम होते आणि प्रजाजनांनाही ते अतिशय प्रिय होते. श्रीराम नेहमीच धर्मतत्वानुसार वागत आणि सर्व शास्त्रात ते पार पारंगत होते. तारुण्याच्या जोशाचे ते मूर्तिमंत रूपच होते आणि कोणाच्याही चारित्र्याची ते चांगली पारख करीत असत. अपराध्यांना शिक्षा करण्यात आणि गुणवानांना गौरविण्यात ते नेहमी तत्पर असत. ते एक कुशल अश्वारोहक व महान धनुर्धर होते. सर्व महारथींमध्ये ते सर्वश्रेष्ठ होते. खरोखर श्रीराम हे तिन्ही लोकांचे स्वामी आणि चिरंतन कालाचे नियंत्रक होते. मोठमोठ्या देवता आणि असुरांसाठीही ते अजिंक्य होते. महाराज दशरथांनी आपल्या राज्यावर साठ हजार वर्ष राज्य केले होते. आता वृद्धत्वामुळे व गात्रे थकल्यामुळे त्यांनी राज्यकर्तव्यातून निवृत्ती होण्याचे ठरविले. असे केल्याने देहत्याग पश्चात उच्च पदाच्या प्राप्तीची तयारी ते करू शकणार होते. तथापि भविष्यात काही वाईट घडेल असे दर्शविणारे दुश्चिन्हे महाराज दशरथांना दिसू लागली. म्हणूनच लवकरात लवकर श्रीरामांना आपला उत्तराधिकारी घोषित करण्याची त्यांची इच्छा प्रबळ झाली. या उद्देशाने महाराज दशरथांनी आपले मंत्रीगण, प्रमुख नागरिक आणि आपल्या मांडलिक राजांची एक सभा बोलावली. तथापि या सर्व घाईगर्दीत राजा जनक आणि राजा केकय यांच्या पाठिंब्याची खात्री असल्याने महाराज दशरथांनी त्यांना औपचारिक आमंत्रण दिले नाही. तत्पश्चात एकत्रित जमलेल्या सभासदांसमोर महाराज दशरथांनी जाहीर केले, मी आता वृद्ध झालो आहे आणि माझी इच्छा आहे की माझा सर्वात ज्येष्ठ पुत्र राम ह्याला राजसिंहासनावर बसवावे. तो आता सत्तावीस वर्षाचा झाला आहे. आता चैत्र हा शुभ मास चालू आहे आणि उद्याच पुष्य नक्षत्राचा शुभ मुहूर्त आहे. तेव्हा आपली अनुमती असल्यास मी असे सुचवितो की राजसिंहासनाचा उत्तर उत्तराधिकारी म्हणून रामांचा राज्याभिषेक करण्याच्या समारंभाला उद्यापासूनच सुरुवात करावी. सभेसाठी जमलेले मंत्रीगण, राजे व नागरिक या सर्वांनीच महाराज दशरथांच्या या प्रस्तावाचे स्वागत केले. नंतर त्यांनी प्रभू रामांची प्रत्यक्ष भगवान विष्णूशी तुलना करीत त्यांच्या अतुलनीय गुणांची प्रशंसा केली. त्यामुळे महाराज दशरथ आनंदित झाले आणि त्यांचे दडपणही दूर झाले. सर्वजण स्वगृही गेल्यावर दशरथांनी वशिष्ठ मुनींना राज्याभिषेक सोहळ्याची तयारी त्वरित सुरू करण्याची विनंती केली. वशिष्ठांनी मग मंत्री मुख्यमंत्री सुमंत्र यांना सर्व नगरी उत्तम प्रकारे सजविण्याची आणि इतर सर्व तयारी करण्याची आज्ञा दिली, ज्या योगे पुढच्याच दिवशी सर्व विधी प्रातकाळी लवकर सुरू करता यावेत. त्यानंतर महाराज दशरथांनी रामांना राजदरबारात येण्यासाठी बोलावणे पाठविले. राम लगेचच राजदरबारात आपल्या पित्यासमोर आले. हात जोडून ते महाराज दशरथांच्या पुढे आले आणि त्यांच्या चरणी दंडवत घातले. महाराज दशरथांनी आपल्या पुत्राला वर उचलले आणि त्याला दृढ आलिंगन देत म्हणाले, माझ्या प्रिय रामा, मी आता वृद्ध झालो आहे, थकलो आहे. आता मला असे वाटते की माझी निवृत्ती होण्याची वेळ आलेली आहे. सर्व तऱ्हेचे राजवैभव मी भरपूर उपभोगले आहे, असंख्य यज्ञ केले आहेत आणि प्रचंड प्रमाणात संपत्ती ब्राह्मणांना दान केली आहे.
रामा, तू माझा सर्वात ज्येष्ठ व प्रिय पुत्र आहेस. त्याचप्रमाणे सर्व मंत्रीगणांचे आणि नागरिकांचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. म्हणून राजसिंहासनाचा उत्तराधिकारी म्हणून तुझा उद्या राज्याभिषेक करण्याची सर्व तयारी माझ्या आज्ञेने झालेली आहे. हे ऐकताच श्रीरामांचे काही मित्र ही गोड बातमी माता कौशल्येला आपणच पहिल्यांदा सांगावी या क्षणी तिच्याकडे धावले. हे वृत्त ऐकताच ती आनंदाने अगदी हर हरखून गेली आणि अशी शुभवार्ता देणाऱ्यांना तिने सोने, अलंकार व गायी लगेचच दान केल्या. त्यानंतर जेव्हा राम आपल्या प्रासादात परतले तेव्हा संपूर्ण मार्गावर नागरिकांचे घोळके आनंदाने जयघोष करीत त्यांचे अभिनंदन करीत होते. दरम्यान महाराज दशरथ थोडी विश्रांती घेण्यासाठी स्वतःच्या अंतर्गृहात आले. परंतु ते जसे निद्रेच्या कुशीत विसावले तसे त्यांना एक अशुभ सूचक स्वप्न पुन्हा पुन्हा दिसू लागले. त्याच क्षणी ते दचकून उठले आणि त्यांनी लगेच सुमंत्र करवी श्रीरामांना पाचारण धाडले. आपल्या पुत्राच्या नियोजित राज्याभिषेक समारंभात अडथळा येण्याची शक्यता आहे अशी कुशंका महाराजांच्या मनात येऊ लागली. आपल्या वडिलांनी पुन्हा आपल्याला बोलावले आहे हे ऐकताच श्रीराम थोडेसे साशंक झाले. ते घाईघाईने आपल्या वडिलांच्या महालाकडे निघाले आणि आपल्याला पाचारण करण्याचे कारण विचारत त्यांनी महालात प्रवेश केला. दशरथांनी श्रीरामांना आलिंगन दिले आणि ते म्हणाले, प्रिय रामा, तुझा राज्याभिषेक पाहण्याची एक इच्छा वगळता आयुष्यातील माझ्या सर्व आकांक्षा पूर्ण झालेल्या आहेत. परंतु दुर्भाग्याने सूर्य, मंगळ आणि राहू यांच्या प्रभावामुळे ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ माझ्यासाठी अतिशय वाईट आहे. त्याशिवाय काही अस्वस्थ करणारी स्वप्नेही मला पडत आहेत, जी असे सुचवितात की काहीतरी मोठी दुर्घटना माझ्यावर ओढवणार आहे. म्हणून सर्व गोष्टी त्वरेने तडीस नेण्याचा माझा विचार आहे. तुझे बंधू भरत आणि शत्रुघ्न यांच्या अनुपस्थितीतही तुझ्या राज्याभिषेकाचा समारंभ शीघ्रतेने सुरू व्हावा अशी माझी इच्छा आहे. तू आणि सीतेने शुद्धीकरणासाठी आज रात्री उपवास करावा. त्यानंतर उद्या पहाटे राज्याभिषेकासाठी तू तयार राहावेस. दुसऱ्या दिवशीच्या तयारीबद्दल सीतेला सूचना देण्यासाठी राम आपल्या प्रासादात परतले. तथापि तिथे सीता न दिसल्याने राम आपल्या मातेच्या प्रासादात गेले.
जेव्हा रामांनी कौशल्येच्या महालात प्रवेश केला तेव्हा कौशल्या श्वास रोखून अर्धमिटल्या डोळ्यांनी रामांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपले कुलदैवत भगवान नारायणाची शांतपणे प्रार्थना करीत होती. लक्ष्मण आणि सुमित्रा तेथे कौशल्येची सेवा करण्यात हजर होते. रामांना पाहून कौशल्या आपल्या पुत्राच्या स्वागतासाठी उभी राहिली. राम तिला म्हणाले, हे माते, पिताश्री राजसिंहासनाचा उत्तराधिकारी म्हणून माझा राज्याभिषेक करू इच्छितात. साश्रुनयनांनी कौशल्या उत्तरली, निश्चितच माझी तपश्चर्या व्यर्थ ठरली नाही. तू आणि सीता दीर्घायुष्य व्हा आणि सदैव सुखात राहा. राम प्रसन्नतेने आपले बंधू लक्ष्मणाकडे वळले आणि म्हणाले, माझ्या प्रिय बंधो, तू माझी दुसरी प्रतिमाच आहेस, म्हणून तूही माझ्या समवेत राज्य केले पाहिजेस. खरे तर माझ्याशिवाय राजवैभवात किंवा जीवनातही सुखी होण्याचा विचारसुद्धा मी करू शकत नाही. त्यानंतर राम हर्षभरीत मनोअवस्थेत आपल्या प्रासादात परतले. सीता आणि रामाने एकत्रितपणे भगवान नारायणाची पूजा केली आणि नंतर रात्र होताच त्यांनी विश्राम केला. या दरम्यान संपूर्ण नगरीत सारे नगरवासी आगामी सोहळ्याची तयारी करण्यात आनंदाने मग्न झाले होते. अयोध्येतील सर्व पथ सुगंधी पाण्याने धुतले गेले होते व त्यावर सुगंधी फुलांची उधळण केली गेली होती. घराघरात आणि चौकाचौकात रंगीबेरंगी तेजस्वी दीप लावल्यामुळे रात्रीच्या वेळी दिवस असल्यासारखे भासत होते. उत्साही जनसमुदाय समुद्राच्या लाटांसारखा वाटत होता, तर असंख्य हत्ती, घोडे आणि उंट महासागरातल्या प्रचंड जलचरांसारखे भासत होते. कैकेयी व महाराज दशरथ यांच्या विवाहप्रसंगी केकयराज अश्वपतीने मंथरा नावाची एक कुबडी दासी कैकेयीला दिली होती. खरे तर ही मंथरा रावणाला मारण्याच्या कामगिरीत मदत करण्यासाठी देवी देवतांनी पृथ्वीवर पाठवलेली एक अप्सरा होती. श्रीरामाच्या नियोजित राज्याभिषेकापूर्वीच्या त्या सायंकाळी मंथरा राजप्रासादाच्या गच्चीवर गेली. तेथून तिने उत्तमरित्या सजवलेली संपूर्ण अयोध्यानगरी तसेच रस्त्यावरील हर्षभरित नागरिकांची गर्दी पाहिली. ते पाहून आश्चर्यचकित झालेली मंथरा रामाच्या एका भूतपूर्व दाईकडे आली आणि तिने पृच्छा केली, कोणत्या महत्त्वाच्या प्रसंगासाठी हा उत्सव चालला आहे? कौशल्या महाराणी एवढ्या आनंदात का दिसत आहेत आणि आणि त्या ब्राह्मणांना सढळ हस्ताने दान का करीत आहेत? दाईने आनंदाने उत्तर दिले, उद्या पुष्य नक्षत्राचा मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्ताचा लाभ घेऊन महाराज दशरथ राजाच्या उत्तराधिकारी म्हणून श्रीरामांचा राज्याभिषेक करणार आहेत. या अनपेक्षित वृत्ताने मंथरेचे मत्सरी हृदय भेदले गेले. राजा काही फसवणूक करीत आहे असा संशय आल्याने ती अचानक क्रोधित झाली आणि लगेच कैकेयीच्या शोधात निघाली. आपली स्वामिनी स्वतःच्या दालनात आसनावर शांतपणे विसावलेली पाहून आश्चर्यचकित झालेली मंथरा उद्गारली, उठ, जागी हो, हे मूर्ख स्त्रिये, एक महासंकट तुला गिळंकृत करणार आहे हे तुला दिसत नाहीये का? आपल्या पतीच्या मधुर वचनाने तू इतकी भ्रमित झाली आहेस की तुझ्या डोळ्यासमोर काय घडत आहे याचेही भान तुला नाही. कैकेयी निष्पापपणे उत्तरली की आपल्या पतीच्या योजनेत तिला कोणताही दोष दिसत नव्हता. तथापि यामुळे मंथरा अधिकच क्रोधित झाली. मन वळवू शकणारे संभाषण करण्यात निपुण असलेल्या मंथरेने कैकेयीला असे काही समजावले की हळूहळू तिच्या मनात पतीबद्दल संशय निर्माण झाला. आपण कैकेयीचे हितचिंतक आहोत असे दर्शवीत मंथरा सांगू लागली, रामाला आपल्या सिंहासनाचा उत्तराधिकारी बनवण्याची तुझ्या पतीची योजना तुला निश्चितच माहीत असेल. तुझा पती तुझी कशी फसवणूक करत आहे हे तुला दिसत नाहीये का? आपल्या प्रिय पुत्राला रामाला गुप्तपणे सिंहासनाचा उत्तराधिकारी नेमता यावे म्हणून भरताला त्याने दूर पाठवून दिलेले आहे. एकदा का राम राजा झाला की तुझ्या पुत्राचा विनाश होईल आणि तू निराशेच्या गर्दीत गर्तेत भिरकावली जाशील.